आपण पाहत आहात News Janadhar, जनतेचा ठाव घेणारी व समस्यांवर घाव घालणारी जनतेच्या मनातील बातमी. ताजे अपडेट्स पाहण्यासाठी लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
किन्हवली येथे भीषण अपघात, एक तरुण मृत्युमुखी तर अनेक गाड्या व दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. रात्री अंदाजे साडेदहा ते अकराच्या दरम्यान किन्हवली येथे भीषण अपघात झाला असून एका ट्रक चालकाने एका मुलाला आणि दुचाकींना व दुकानांना धडक दिली. यामध्ये नामपाडा येथील पोलीस प्रशिक्षण घेणारा एक तरुण याचा दुर्दैवी मृत्यू झाला. मुरबाडकडून शहापूरच्या दिशेने येणाऱ्या M P zero nine H G nine five four eight truck ड्रायव्हरचे नियंत्रण सुटून किन्हवली येथे रात्री अंदाजे साडेदहा ते अकराच्या दरम्यान एक भीषण अपघात घडला. रात्री काही मुलं रस्त्याच्या कडेला उभी असतानाच समोरून येणाऱ्या एका भरधाव ट्रकने अंदाजे अठरा वर्षाच्या मुलांना धडक दिली असून यामध्ये एका मुलाचा दुर्दैवी अंत झाला आहे. अपघात एवढा भीषण होता की ही ट्रक पुढे जाऊन एका फ्रूटच्या टपरीला धडक देऊन पुढे असलेल्या दुचाकींना धडकली व एका आईस्क्रीम पार्लरला धडकून एका शेडला धडकली. या अपघातामध्ये दुचाकींचं व दुकानांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. अपघात झालेल्या तरुणाला तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या अपघातात मृत्यू झालेला तरुण हा नामपाडा येथील असून तो पोलीस भरतीची तयारी करत असल्याचे समजते. या अपघाताच्या ठिकाणी पोलीस प्रशासन तात्काळ पोहोचून पोलिसांनी ट्रक चालकावर गुन्हा दाखल केला आहे, अशी माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक खैरनार साहेब यांनी दिली. या मृत्युमुखी पडलेल्या तरुणाबद्दल नामपाडा व किन्हवली परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.